नमस्कार, मी आहे पूजा आणि पूजास किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर मी इथे करून दाखवणार आहे लाडू. तर हे लाडू आपण सहजासहजी थंडीमध्ये करतो, पण हे लाडू करताना आपण खूप मोठी चूक करतो, तर ती चूक आपल्याला करायची नाही आहे. आणि हे लाडू आपल्या कंबर दुखीसाठी खूप फायदेशीर आहे. तर चला, काय चूक करायची नाही मी तुम्हाला पूर्ण दाखवते. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे, तरच तुम्हाला समजणार आहे. नाहीतर तुमचं कंबरदुखीसाठी तुम्ही जर हे लाडू करत असेल तर तुम्हाला काहीही फायदा होणार नाही. तर इथे मी कढाई ठेवून घेतलेली आहे गॅसवर आणि गॅस चालू करून घेतलेला आहे. आणि त्या कढाईमध्ये आपल्याला टाकायचं आहे साजूक तूप. तरी ते साजूक तूप आपल्याला गरम करूनच घ्यायचं आहे. आणि इथे मी घेतलेला आहे खारीक खोबऱ्याचा असा कूट करून घेतलेला आहे, म्हणजे मशीनवरून दळून आणलेला आहे गिरणीवरून. तर इथे साधारण दीड किलो तयार झालेला आहे खारीक पण आणि खोबऱ्यांचा दोन्हींचा किस. आणि तूप गरम झालं की आपल्याला त्यात टाकायचं आहे गूळ. तर हा गूळ आपल्याला तुपातच वितळून घ्यायचा आहे. ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही. कोणी कोणी काय करतं, गूळ डायरेक्ट बारीक करतं आणि डायरेक्टली त्या मिश्रणमध्ये ओतून देतं. तर तुम्ही इथं बघू शकता सगळ्यात आधीची चूक, तर आपल्याला गूळ सगळं टाकायचा नाही. म्हणजे जो आपण चुरा करतो गुळाचा तो डायरेक्टली खारीक खोबऱ्याच्या कूटमध्ये मिक्स करायचा नाही. आपलं तूप थोडं कोमट झालं की आपल्याला गूळ त्यात टाकायचा आहे आणि गुळाचं पूर्ण असं एकजीव असं पाणी होऊन द्यायचं आहे. पाणी म्हणजे त्यात पाणी ओतायचं नाही, नाहीतर पाणी ओतशाल तर जे आपण साजूक तूप टाकलं आहे ना त्यातच आपल्याला ह्या गुळाचं पूर्ण गूळ वितळून द्यायचा आहे. आणि गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, फुल करायचा नाही आहे, नाहीतर तुमचा गूळ आणखीन काळपट होईल आणि गूळ तर वितळेल पण कलर चेंज होईल. तर कमीच गॅस आपल्याला ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता सगळ्यात आधीची स्टेप, आपल्याला गूळ तेलात किंवा तुपातच वितळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला गावरान तूप शक्य नसेल तर तुम्ही शेंगदाणा तेल पण टाकू शकता. तर तुम्ही बघू शकता इथे गॅस आपला आता बंद करून टाकायचा आहे आणि हे गुळाचं मिश्रण थंड होऊन द्यायचं आहे. आणि त्यात मी आता टाकणार आहे हे दुसरी वस्तू. तर ही दुसरी वस्तू आपल्याला हे काय आहे तुम्हाला विचार पडला असेल तर कुणाचं कुणाचं कंबर दुखत असतं, म्हणजे कसं शिजर झालेलं असतं, डिलेवरी झालेली असते, तर आणि कुणाचं कसं ऑपरेशन वगैरे असलं ना तरी कंबर दुखत असतं. तर कंबर दुखीसाठी आपण काय वापरतो, मेथी. तर
ची पावडर करून घ्यायची आहे आणि ती मेथीची पावडर आपल्याला रात्रभर म्हणजे सात आठ तास आपल्याला अशी तुपामध्ये भिजून ठेवायची आहे. तर ही झाली दुसरी स्टेप. म्हणजे ह्या दुसऱ्या स्टेपला आपल्याला चूक करायची नाही. काय चूक करायची नाही की मेथीची पावडर आपल्याला डायरेक्टली त्या पावडरमध्ये म्हणजे जे मिश्रण आपण खारी खोबऱ्याचं केलं आहे त्यात टाकून द्यायची नाही तशीच. तर अशी जर तुम्ही भिजत घातली ना रात्रभर सात आठ तास तर ती एकदम अशी मुरली जाते आणि आपले जे लाडू होते ना ते कडवट होती नाही आणि पूर्ण आपल्याला मेथी आपली ही खाण्यात जाते आणि त्याने कंबरदुखी पासून आपल्याला सुटका भेटते. तर इथे गुळाचा पाक थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण दोन्ही एकत्र करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता गुळ मस्त थंड झाला आहे आणि इथे मेथीचं पण आपण मस्त अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर त्यानंतर आता आपल्याला जे आपण मिश्रण केलेलं होतं म्हणजे खारीक खोबऱ्याचं, त्यात आपल्याला काजू आणि बदामची मी अर्धी वाटी इतकी पावडर करून घेतलेली आहे. तर आपल्याला पावडरच करायची आहे काजू आणि बदामची. तर अशी पावडर आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे.
खोबरं आणि खारीक त्यांची पावडर केलेली होती त्यात आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. ती काजू बदामाची पावडर सगळीकडे गेली पाहिजे. तर यामध्ये थोडी अडचण होत आहे तर मी मोठं काहीतरी घेते. तर असं आपलं एकजीव जर झालं ना तर आपले लाडू खरंच खूप छान होत्या. आणि ह्या दोन चुका
मी करू नका म्हणजे तुम्हाला रिझल्ट एकदम छान भेटेल. तर आपण यात जी काजू बदामची पावडर टाकली होती ती अशी आपल्याला हातावर क्रश करून घ्यायची आहे. म्हणजे एकदम हाताला अशी क्रश केली की ती असं ज्यामधली पावडर आहे काजू बदामची ती एकदम अशी एकजीव होते आणि त्याची टेस्ट वाढतं. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीची आपली मिक्स झालेली आहे. त्यानंतर आपण जे मेथीचं पाणी म्हणजेच मेथीची पावडर केलेली होती ती पावडर भिजवलेली गुळात मिक्स करून घेतली आहे. आणि ही आपल्याला गुळातच टाकून घ्यायची आहे. का बरं की जी आपण पावडर डायरेक्टली त्या खारी खोबऱ्यामध्ये जर टाकली तर ती कुठे लागल तर
तसं तुम्ही ह्या कढाईमध्ये गुळात आणि गावरान तुपात जर मिश्रण असं मिक्स करून घेतलं ना तर शंभर टक्के ते सगळीकडं लागतं. आणि खरंच असं जर तुम्ही मेथी रात्रभर भिजत ठेवली निदान सात आठ तास आणि असं जर ह्या पद्धतीने लाडू केले ना तर ते लाडू कधीच कडू लागत नाही. आणि हे मिश्रण आपलं थंड झालं की मगच आपल्याला खारीक आणि खोबरं ह्या मिश्रणमध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि ओतून घेतलं का मग एकजीव करायचा आहे. तर एकजीव करताना आपल्याला लगेच हाताचा वापर करायचा नाहीये, नाहीतर कसं गुळाला जास्त थोडं जरी गुळ गरम झालेला असला ना तर हाताला पटकन चटका बसतो. म्हणजे कोमट जरी असला ना गुळ तर चटका जास्त बसतो.
त्यामुळे आपल्याला इथे चमच्याच्या साहाय्यानेच असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गुळ थंड झाला की मगच हाताने असं पुन्हा क्रश करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने असं.
तर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला फक्त गुळ थंड होईपर्यंतच असं मिश्रण मिक्स करत राहायचं आहे.
तसं हे चमच्याच्या साहाय्याने शक्यतो एवढं मिक्स होत नाहीच, तर आपल्याला हातावर असं मिक्स करायचं आहे, म्हणजे एकमेकाला असं क्रश करायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्या कंडिशनने जर तुम्ही असं हातावर क्रश केलं तर खरंच आपले लाडू खूप टेस्टी होतात आणि आपल्याला पुन्हा पुन्हा खावेशी वाटतात. तर तुम्ही बघू शकता मी कशा स्टेपने हे क्रश करत आहे, म्हणजे मिक्स करत आहे. तर असं आपलं गावरान तूप आहे ते सगळीकडं लागलं जातं. त्यातलं तूप जे आपण मेथी पूड टाकलेली आहे ती मेथी पूड ही सगळीकडे लागली जाते. तर डिलेवरी जर कुणाची झाली असेल किंवा शिजर, किरटिंग किंवा ऑपरेशन वगैरे, त्यामध्ये स्त्रियांचं खूप कंबर दुखतं, कारण की स्त्रियांचं दुःख कसं स्त्रियांनाच माहिती असतं. तर हे असे लाडू जर तुम्ही खरंच केले ना तर कंबर दुखीवर पटकन उपाय होतो. तर आपल्याला आता असं मिक्स करून एक असा छोटासा आकार घ्यायचा आहे आणि असा लाडू बांधायचे आहे. तर हे लाडू साधारण महिना दोन महिने सहजपणे टिकतात. तर तुम्ही बघू शकता आपले लाडू पण किती मस्त झालेले आहे आणि खरंच असे गावरान तुपातले लाडू आणि मेथीचे लाडू खरंच खूप छान सुवास येत आहे आणि तुम्ही बघू शकता किती पटकन इझिली फुटत आहे. तर चला आपण असे असे पटकन लाडू तयार करून घेऊया सगळे. तर तुम्ही बघू शकता पाच सहा मिनिटात असे आपले लाडू तयार झालेले आहे. आणि हो, तेवढ्या मिश्रणमध्ये एवढेच लाडू नाही झाले, मी फक्त एवढे दाखवण्यासाठी इथे ठेवले आहे आणि बाकीचे साईडला भरून ठेवलेले आहे. तर इथे तयार झालेले आहे आपले लाडू. तर मी एक टेस्ट म्हणून तुम्हाला सर्व करून दाखवते कसा झाला आहे आपला लाडू. वा, खरंच खूप छान आपला लाडू टेस्टला झालेला आहे. रेसिपी नक्की फॉलो करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.